नमस्कार, नगर संघर्ष न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उस्ताद. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक होत आहे. कोण सत्तेत येणार, कोण सत्तेच्या बाहेर जाणार याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिकांना लागली आहे. त्यातच विविध कंपन्यांच्या सर्वेंनी अंदाज व्यक्त करायला सुरुवात केली आहे. त्यानुसार महाविकास आघाडी जर का आपण पाहिलं तर सत्तेच्या जवळ जाण्याचा अंदाज यातून समोर येत आहे, तर महायुती सत्तेच्या बाहेर जाणार असल्याचं दिसत आहे. मात्र सत्ता स्थापन करण्यासाठी इतर छोट्या पक्षांसोबतच अपक्षांची भूमिका ही महत्वाची ठरणार आहे. त्यामुळे अपक्ष आणि छोटे पक्ष यांचे भाव उतरणार असल्याचे या सर्वेतून समोर येत आहे. नेमकं सर्वेचे आकडे काय सांगत आहे ते आपण पाहूया. सर्वेनुसार जर का आपण पाहिलं तर महायुतीला 135 तर महाविकास आघाडीला 143, इतरांना 10 जागा मिळण्याची शक्यता या सर्वेमध्ये वर्तवण्यात आली आहे. सर्वेनुसार महायुतीला महाराष्ट्रामध्ये 115 ते 125 जागा मिळतील, तर महाविकास आघाडीला 141 ते 154 जागा मिळतील, तर इतरांना 5 ते 18 जागा मिळतील असे सर्वेतून समोर आले आहे. आपण आता संपूर्ण सर्वे पाहूया. महाराष्ट्राची राजधानी मुंबई या ठिकाणाहून आपण सर्वेला सुरुवात करूया. मुंबईत विधानसभेच्या 36 जागा आहे. या ठिकाणी महायुतीला 10 ते 15 जागा मिळतील, तर महाविकास आघाडीला 20 ते 25 जागा या ठिकाणी मिळण्याचा अंदाज आहे. ठाणे आणि कोकणमध्ये एकूण जागा 39 आहे. या ठिकाणी महायुतीला 25 ते 30 तर महाविकास आघाडीला 5 ते 10 जागा मिळतील. या ठिकाणी महाविकास आघाडीला मोठे नुकसान होताना पाहायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्रात एकूण 58 जागा आहेत. त्या ठिकाणी महायुतीला 20 ते 25 जागा मिळतील, तर महाविकास आघाडीला 30 ते 35 जागा मिळतील असा अंदाज सर्वे सांगत आहे. तर मराठवाड्यामध्ये 46 जागा आहेत. या ठिकाणी महायुतीला 15 ते 20, महाविकास आघाडीला 25 ते 30 जागा मिळतील. विदर्भामध्ये 62 जागा आहेत आणि या ठिकाणी महायुतीला मोठा फटका बसताना दिसत आहे. 15 ते 20 जागा महायुतीला तर महाविकास आघाडीला 40 ते 25 जागा या ठिकाणी मिळाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. आणि त्यामुळेच भारतीय जनता पार्टीने विदर्भावर जास्त लक्ष केंद्रित केले आहे. अमित शहा यांचे दौरे जर का आपण पाहिले तर विदर्भामध्ये वाढलेले पाहायला मिळत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये एकूण 47 जागा आहेत. महायुतीला 20 ते 25 जागा या ठिकाणी मिळतील, तर महाविकास आघाडीला 20 ते 25 जागा मिळण्याची शक्यता आहे. या ठिकाणी समसमान जागा मिळण्याचा अंदाज असल्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुती व महाविकास आघाडीत घासून लढत होत असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. सर्वे आपल्याला कसा वाटला कॉमेंटमध्ये आपण व्यक्त व्हा. कोणाचं सरकार येईल, युतीला किती जागा मिळतील, महाविकास आघाडीला किती जागा मिळतील, अपक्ष व इतरांना किती जागा मिळतील व महाराष्ट्रामध्ये पुन्हा कोणाची सत्ता येईल याविषयी आपण आपलं मत कॉमेंटमध्ये लिहू शकता. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि कुठेही जाऊ नका. पाहत राहा नगर संघर्ष न्यूज 24 तास.